नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय नाशिक शहर येथे कार्यरत पोलीस अंमलदार यांना पोलीस उपनिरीक्षक पदोन्नती मिळाल्यामुळे या अंमलदारांचे वरिष्ठांच्या हस्ते अंमलदार यांना वरिष्ठांच्या हस्ते सत्कार सोहळा समारंभ पार पडलाय. यामध्ये हरामन धर्मराज महाले, दत्तात्रय मोतीराम गवारे, शिवाजी हरिभाऊ सातभाई, सोमनाथ कचरू कोटामे, चंद्रकांत विठ्ठल माळवदे, राजेश विष्णू सावकार, संजय दशरथ राऊत, गणेश मणाजी भामटे, दिलीप दत्तात्रय आवटी, दिगंबर यशवंत मोरे, काशीनाथ कृष्णाजी गायकवाड, धनाजी उत्तम माळवदे, विजय बाजीराव आहेर, संजय लक्ष्मण शिंदे, प्रवीण अशोक परदेसी, सुरेश शंकर नरवडे, यशवंत राघो भामरे, श्याम रंगनाथ कोटमे, दत्तू रामनाथ खुले, भाऊसाहेब विठोबा सावळे, सुनील दगडू अहिरे, अतिफ इसाक शेख, अनिल काळू उबाळे, दिलीप भीमा ढुमणे, सुरेश निवृत्ती माळुदे, विजय यशवंत कडाळे, प्रकाश जीवलाल चौधरी, रामदास गंगाधर भडांगे, विवेकानंद शांताराम पाठक, संजय गणपत ढापसे, कृष्णा बाबूराव चव्हाण, किशोर गेन रोकडे, संतोष रमेश चव्हाण, सुगन बटन साबरे, नंदुराम भाऊ उगले, मनोहर गंगाधर सूर्यवंशी, देवराम महादू वनवे, संजय निवृत्ती चव्हाण, रियाजुद्दीन कमरुद्दीन शेख, संदीप प्रभाकर रामराज, श्रावण नामदेव केदारे, कैलास त्र्यंबक गर्जे, ललित संभाजी केदारे, राजेंद्र दामोदर महाले, सुरेश यादवराव ढोले, यशवंत मोहन गांगोडे, मंगेश वाल्मिक दराडे, रवींद्रकुमार पांडुरंग पानसरे, राजेंद्र निबा निकम, नितीन जनार्दन राऊत, ज्ञानेश्वर झुंबर धात्रक, शरद तानाजी आहेर, रामचंद्र विश्वनाथ जाधव, दादाजी कृष्णा पवार, रवींद्र लक्ष्मण ठोके, संतोष शिवाजी पवार, संजीव नारायण जाधव, वाल्मिक धोंडू खैरनार, रामकृष्ण नामदेव वाघ, शेख शमशोद्दीन अकादर, मुक्तार मनुभाई मनियार, भारत लक्ष्मण उगले, अनिक गणपत लोंढे, सुरेखा संदेश कटारनवरे, लीला किसन थोरात, कमल काशीराम ठाकरे, जनार्दन कृष्णा सहारे, विलास उत्तम मावदे, संतोष पंडितराव जोरी, सुधर उत्तमराव कोकाटे, यादव मनोहर बोराडे, अजित भास्कर गीते, ज्ञानदेव बरसू राणे असे एकूण त्र्याहत्तर पोलीस अंमलदार यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाली आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयातील सदर पदोन्नतीधारक पोलीस अंमलदार यांनी नाशिक शहर पोलीस दलामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या पोलीस अंमलदारांना स्टार ओपनिंग करून गुणगौरव पत्रक देऊन सन्मानित केले. ही पदोन्नती समारंभास प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासनाच्या संगीता निकम, पोलीस निरीक्षक पोलीस कल्याण प्रशिक्षण शाखा सुरेखा पाटील हे उपस्थित होते. तसेच पदोन्नतीधारक अधिकारी यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. सदर पदोन्नती समारंभास पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी आभार प्रदर्शन केले. सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर भडांगे यांनी केले.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.